नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे आपल्या तिसऱ्या व्लॉगमध्ये. विश्वास नाही बसत आहे, पण मी तिसरा व्लॉग पण करते. जेवढं जेवढं शूट करता येईल तेवढं करते. तर आम्हाला जायचं होतं खेडला आणि आम्ही निघालो आहे भर उन्हाचं. आजकाल ना ऊन पण एवढं पडते तर उन्हाळाच वाटतं, थंडी वाजते, ऊनही पडते, सगळंच चालू आहे. पण असं हे गावाकडचे रस्ते आणि तिथले काही सीन्स. तर आम्ही आलो होतो मिसळ खायला आणि आज आम्ही नवीन मिसळ ट्राय केली जी एकदम झणझणीत होती. आणि मिसळचा व्हिडिओ काढला पण तो थोडी खाऊन झाल्यावर काढेल, असं चालायचंच. तर ही होती राजदरबार मिसळ आणि ही इथली मिसळ होती जी अनलिमिटेड होती, पण त्यांनी बाकीच्या गोष्टींवर चार्जेस लावले होते. बिझनेस चलता आहे. त्यानंतर चहाही पिला आणि असेच हे रँडम व्हिडिओज. आणि एका दुकानात गेलो होतो, तिथेही मांजर आणि तिची पिल्लं खेळताना एकदम छान वाटत होतं, एकदम क्यूटली ती त्याच्या शेपटीशी खेळत होते. त्यानंतर थोड्या वेळाने ती मांजर निघून गेली, ती पिल्ले मग तिच्या मागं जायला बघत होती. त्यातलंच हे काही व्हिडिओज. त्यानंतर हे रँडम जे शूट करता आलं ते. आणि त्यानंतर आम्ही आलो श्रीमार्टमध्ये. तर हिला म्हटलं होतं तिकडं बघते, ही इकडं बघून म्हणते हे काहीतरी काहीतरी जे मी तिला नाही घेतलं. त्यानंतर आम्ही रिटर्न जायला निघालो आणि हा एक पॅच आहे, इथं मस्त सगळे जांभळ्या कलरची फुलं दिसत आहेत आणि तिथं एकदम ती अशी उठून दिसतात. सगळ्या पॅचमध्ये असं ग्रीन आणि त्याच्यावर जांभळ्या रंगाची फुलं आली आहेत. हे एकदम जरा जवळून दाखवतं, एकदम भारी वाटतंय हे. तेच असे रँडम सिनेमॅटिक नाही पण जसं जमला तसा व्हिडिओ काढले. त्यानंतर मी घरी आले. त्यानंतर माझ्या एका मैत्रिणीने मला हे गिफ्ट पाठवलं होतं, टोट बॅग, जी मला खूप दिवसांपासून घ्यायची होती आणि अचानक हे मला सरप्राईज मिळालं, तेव्हा मला खूपच आनंद झाला. त्यानंतर मी असं ठरवलं की आपल्याला चीज केक बनवायचा आहे, त्यासाठीची रेसिपी बनवायला घेतली. तर सगळ्यात आधी त्याच्या खाली असतो बिस्किटचा लेअर, त्याच्यामध्ये बिस्किट क्रश करून पसरवून तो एक लेअर बनवायचा. त्याच्यावरती असतो क्रीमचा लेअर, त्याच्यामध्ये आपण पनीर यूज करू शकतो. मी डायरेक्टली पनीर यूज केलं होतं किंवा आपण घरी पनीर बनवून पण यूज करू शकतो. त्याच्यावर असतो चॉकलेटचा लेअर. याची रेसिपी तुम्हाला इंटरनेटवर कुठेही मिळू शकते, ती तुम्ही वापरू शकता. पण हे एकदम भारी झालं होतं. म्हणजे घरी बसून व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देणं इतकं अवघड आहे ना, पण तरी असं हा समोर चीज केक आहे आणि इतका भारी बनला होता, तुम्ही ट्राय करू शकता. इतकाही काही अवघड नाही, पण बाहेर खूपच महाग असतो. सो घरी ट्राय करणं खूपच सोपं आहे, सो करू शकता तुम्ही. त्याचे थोडे फार हे शॉर्ट्स. आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आज मासवडी बनवायची. खूप दिवसांनी मासवडी बनवली आहे, तेव्हा खायची इच्छा तर खूपच होती आणि त्याचेच हे सगळे व्हिडिओज मासवडी बनवताना.
आता मी इथे काही सगळी रेसिपी सांगणार नाही, तुम्ही जेवढं दिसतं तेवढं बघून घ्या. त्याच्याही काही काही स्टेप्स आहेत, त्याचेच हे व्हिडिओज. तर मासवडी ना ही व्हेजमध्ये एकदम भारी आणि प्रसिद्ध असा पदार्थ आहे, जो खूपच भारी लागतो. बघा कसलं टेम्पटिंग दिसतंय ना हे, एकदमच भारी. मासवडी आहे ना व्हेजमध्ये नॉनव्हेजला कधीही टक्कर देऊ शकते. त्यामुळे मासवडी, त्याचा जो रस्सा असतो तो आणि भाकरी हे जर तुम्ही चुरून खाल्ला ना तर एकदमच भारी लागतं. तर हा त्याचा रस्सा आहे, तो इथे मी बघू शकता. तर अशा प्रकारे आपली मासवडी बनवली आणि खाल्ली, त्याचा व्हिडिओ नाही काढला. तर हे रँडम आता मी व्हिडिओ.